हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. चला, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. आता गाजरं बघितल्यावर तर लक्षातच आलं असेल काय बनवायचं आहे. आजची रेसिपी आहे गाजराचा हलवा. पहिले गाजरं धुवून घेऊया. दोन किलो आणले तर असे आधी एकदम स्वच्छ करून घ्यायचे, मातीही लागलेली असती. आपले गाजरं धुवून झालेत, आता स्वच्छ धुवून घेतले तर नंतर खिसायचे, आधी धुवून घेतले तर गाजरं धुवून स्वच्छ करून घेतले तर सुकले तर पुसून घेतले थोडे थोडे. काजू बदाम घेतलेत, साखर घेतली, हे गावरान तूप घेतलंय, प्युअर म्हशीचं तूप घेतले गावाकडून आणलेलं, आणि विलायची. आता गाजरं पहिले खिसून घेऊया आपण. विलायची झाली, आता दूध राहिले, दूध आणायचं आहे आम्हाला. अशी शिलून घ्यायची तर म्हणजे असं वरती केसही आहेत थोडे थोडे, हो का मुळ्या आहेत, मी त्याला केसच म्हणते, छोटे छोटे. हो का, हे हे खिसून घेऊ आता, नाही तर तसंच लागते दाताखाली. छोटे छोटे मुळे हो का बघा. हो का, हे असं शिलून घेतलं या. आता थोडेसे राहिले तर मोडून घेतलेत गाजर असे खिसाई ना. आता खिसून घेऊया गाजर आपण, पूर्ण खिसून घ्यायचे आता असे बारीक. आपले झालेत गाजरं खिसून, पूर्ण हे खिसून घेतले तर सगळं हे पुसून घ्यायचं ह्याच्यातलं खिसून. कढई ठेवूया, गरम होती चांगली. इथं विलायची पावडर करून घेतली, साखर टाकून कुटून घ्यायची. काजू बदाम कापले नाही, कापायचे तर आता बदाम घेतो आपण कट करून, थोडे मोठे मोठे ठेवायचे तर. कढई आपली गरम झाली या, आता हे तूप टाकूया. बघा किती मस्त तूप आहे, आमच्या बहिणीने दिले गावाकडून, एकदम घरच्या म्हशीचं गावरान. एवढं तूप टाकायचं आहे, एकदम रवाळ तूप आहे बघा, एकदम गरम झालंय.
कर ना जरा. किसलेले गाजर ह्याच्यात टाकून घेऊया सगळे. ह्याच्यातला थोडासा किस ठेवायचा आहे गाजराचा. आमच्यात एक नमुना आहे बघा, दूध खात नाही, तूप खात नाही, तेवढं ठेवायचे. आणि पेढे बॉक्स अक्का संपल पुढं जर ठेवला तर. एवढं ही एकट्यापुरतं ठेवायचं, बिना दुधाचं बिना तुपाचं बनवायचं. हलवून घ्यायचा. हा का तुपाने एकदम मस्त कलर येते आणि एकदम छान होते तुपात केला की. दूध गरम करून घेतले हो इकडं, पितळेचं दूध घेतलंय. पूर्ण असा तुपात हलवून घेतलाय. हा का असा कलर झालाय, एकदम मस्त कलर आलाय. आता ह्याच्यात आपण टाकूया दूध. हो का पूर्ण तुपात परतून घेतलाय. हा का साई सगळं टाकणार आहे मी, एवढं टाकणार आहे. विलायची पावडर आणि एक वाटी साखर मिक्स करून घेऊया. एकदम छान. काजू बदाम टाकायचे आता नंतर. हो का असं दुधात शिजू देऊ आपण, झाकून आता झाकून घेऊ ह्याच्यात. बारीक गॅस बारीक गॅस करायचा आहे. आता दूध वाटले बघा, एकदम मस्त झालाय, वास एकदम छान येतो या. हो का ह्याच्यात टाकूया बदाम आणि काजू. हो का काजू बदाम दोन्ही. हो का मस्त हलवून घेऊया. झाला आपला हलवा तयार, एकदम मस्त झालाय. आता बंद करूया गॅस. हे केलाय बिगर दुधाचा बिगर तुपाचा, काजू बदाम इलायची पावडर साखर टाकून एक जणासाठी. चला झाला आपला हलवा तयार. मस्त गाजरं एकदम लाल जरद गोड होते आणि गावरान तुपातला. चला या गाजराचा हलवा करायला. नक्की व्हिडिओ बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. नक्की व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला सीझन आलाय गा गाजराचा, आता हलवा सगळेजण बनवा माझ्या पद्धतीने आणि कमेंट करा कसा झालाय ते. भारी दिसायला ना गं, लई भारी दिसायला ना.
हं? हो, मी व्हिडिओ चालू केला.
हम्म.